म्हणजे आंदोलन विषय कुठले कुठं न्यायचे आणि कुठल्या जातीचा किती द्वेष करायचा. अरे, त्या कॉम्रेड शरद पाटलांचा वारसा घेऊन आदिवासींचं काम करणारे किशोर ढमाले यांनी जात सांगितलेली नाहीये, पण त्यांचा त्याग बघा, कॉम्रेडचा त्याग बघा, कोण आहेत ते? बाबा आढाव मंडल आयोगासाठी लढले, एक पानवटेसाठी सायकलवर महाराष्ट्र फिरला, त्याचा वारसा नितीन पवार सर सांगतात, कोण आहेत ते? पुरळेकरांनंतर सकाळचे संपादक झालेले श्रीराम पवार सर कोण आहेत ते? चांगल्या चांगल्या विद्वानांना समाजकारण आणि राजकारणाची दिशा सांगणारे प्रकाश पवार कोण आहेत ते? आणि मराठीचं आंदोलन कुणी चालवलं पाहिजे आणि कोण चालवते ते दीपक पवार कोण आहेत? यांच्या जातीचं विश्लेषण मी करणार नाही, पण एक जात म्हणून ज्यावेळेस तुम्ही टार्गेट करता त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्मासाठी या मराठ्यांनी काय केलेलं आहे.